मोर्चाचं आयोजन केलं आहे. असं काय स्वरूप असणार या मोर्चाचं आणि कसा चालू होणार आणि कुठपर्यंत या मोर्चाची किलोमीटर काय असेल, कुठं चालू होईल आणि कुठं समाप्त होईल?
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, हा कुठला राजकीय मोर्चा नाही. हा सर्व समाजातील सर्व महिला भगिनींनी महिला भगिनींच्या सन्मानार्थ, महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी सर्व सामाजिक कार्यकर्त्या मिळून म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा काम करतो आणि या समाजामध्ये असलेल्या अशा विकृती आमच्या जेव्हा समोर येतात तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून कुठेतरी आम्हाला या गोष्टींना सामोरे जावं लागतं, तेव्हा कुठेतरी एक लाज वाटते की आपण लोकप्रतिनिधी म्हणून खरंच सक्षम आहोत का. आणि मग या परिस्थितीला आवाज आवाज फोडण्यासाठी किंवा वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी मिळून येणाऱ्या एक तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा खंडोबा माळापासून प्राधिकरणात तहसीलदार कार्यालयापर्यंत हा मोर्चा असेल. साधारण एक ते दीड तास हा मोर्चा असेल. याच्यामध्ये असंख्य महिला भगिनी याच्यामध्ये सहभागी असतील. हा कुठला राजकीय मोर्चा नाही हे मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते. समाजामध्ये जेव्हा अशा प्रकारच्या विकृती वाढीस लागतात तेव्हा कुठेतरी त्यांना वेळीच बंधन घालणं किंवा वेळीच थांबवणं, रोखणं हे समाजात वावरताना आपल्या सर्वांचं काम आहे. म्हणून आम्ही सगळ्या महिला भगिनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये कुठला राजकीय पक्ष आम्हाला समर्थन देतोय किंवा कुठला राजकीय पक्ष आम्हाला साथ देतोय आणि कुठल्या राजकीय पक्षाला आम्हाला टार्गेट करायचंय असा आमचा मुळीच हेतू नाही. परंतु समाजातल्या या विकृती या सत्ताधारी पक्षांनी यांना कुठेतरी वेळेवर चांगली कडक शासन करून यांना आळा घालावा याच्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. कुठेतरी आता लाडक्या बहिणीच्या योजनेचा गवगवा होतोय, पण बहिणी सुरक्षित नाहीत याच्याकडे मात्र सरकारचं अजिबात लक्ष नाही आणि याच्या बाबतीत अजिबात सरकारी यंत्रणांची कार्यतत्परता नाही. आणि मग कुठेतरी त्यांना जाब विचारण्यासाठी आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी सरकार कधी संवेदनशील होईल याच्यासाठी आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे कृपया याला तुम्ही कुणीही राजकीय स्वरूप देऊ नये अशी माझी विनंती आहे. ज्याला ज्याला वाटतंय की आपली मुलगी, आपली बहीण, आपला समाज, आपल्या समाजात वावरणाऱ्या महिला या अडचणीत आहेत, त्यांनी या मोर्चामध्ये सक्रिय सहभागी व्हावं. अगदी सात वर्षापासून, चार वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वयोवृद्ध महिला भगिनी जर अडचणीत असतील आणि आपण समाजात वावरणारे घटक म्हणून जर आपल्याला हा त्रास बघवत नसेल तर या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आणि खरं तर ही विचारणा आपण कोणाला करणार आहे तर ही सत्ताधाऱ्यांना करणार आहे, कारण सगळी यंत्रणा, कायद्याची सगळी तरतूद ही त्यांच्या हातात आहे. आणि मग कुठेतरी अशा प्रकारच्या प्रकरणांना, अशा प्रकारच्या घटनांना वेळीच आळा घालण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी जर कुठल्या प्रकारचं जर आमच्या आवाज उठवण्याने जर कुठली समाजामध्ये काही वेगळी क्रांती घडणार असेल तर आम्ही महिला भगिनी पक्ष आमच्यावर कुठल्या प्रकारच्या काही कारवाया होतील याचा विचार न करता आम्ही रस्त्यावर उतरणार. आणि अशा प्रकारच्या शहरामध्ये इथून पुढे कुठलीही घटना घडली तर त्या नराधमांना सरकार काय कायदा शासन जो काही करेल त्याची वाट न बघता आम्ही मात्र महिला भगिनी त्यांना झोडून जागच्या जागी त्यांचा निकाल लावू, हे या मोर्चाचं निमित्त असेल आणि हे औचित्य असेल. आणि म्हणून आम्ही या आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय. तर प्रसिद्धी माध्यमांना आणि प्रसिद्धी माध्यमातून आमची विनंती असेल की जास्तीत जास्त आपण नागरिकांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा आणि माझी नागरिकांना, माता भगिनींना, विद्यार्थिनींना आणि शिक्षकांना विनंती असेल की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. प्रत्येकाच्या मनामध्ये सल आहे की आपण आपल्या समाजासाठी काहीतरी करायचंय आणि मग समाज अडचणीत असताना आपण खरं तर महिला भगिनींनी आम्ही जे धाडस केलंय आमच्या सोबत या आणि आपण हा क्रांतिकारी लढा, ह्या भगिनींसाठी जो लढा आपण जो उचललेला आहे त्याला एक वेगळं स्वरूप, आपण एक वेगळ्या प्रकारचं महत्व या शहराच्या माध्यमातून आपण देशात चांगला मेसेज जाईल अशा पद्धतीने हा मोर्चा आपण यशस्वी करूया.
एकंदरीत आपण जर बघितलं तर ज्यावेळेस अत्याचार होतात त्यावेळेस महायुतीचे जे काही महिला नेते मंडळी असतात ते रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळतात. मात्र बदलापूरच्या घटनेवरती इथले काही महायुतीचे जे काही महिला नेते आहेत त्या शब्दही काढत तयार नाहीत आणि याच नेत्यांना तुम्ही एक तारखेला मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करणार आहात का?
खरं तर महिला म्हणून त्यांच्यामध्ये थोडीशी जरी भावना जागृत असेल तर त्या या मोर्चामध्ये सहभागी होतील. मी आत्ताही सांगताना आपल्याला सांगितलं, कुठला राजकीय मोर्चा नाहीये, त्यामुळे महायुती महाआघाडी म्हणून आम्ही इथे बसलेलो नाहीये. आम्ही इथे भगिनी म्हणून बसलेलो, आम्ही इथे महिला म्हणून बसलेलो, कोणी आई म्हणून बसलेला आहे, कोणी बहीण म्हणून बसलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या का इथे आल्या नाहीत किंवा येणार आहेत का हा आमचा प्रश्न नाहीये. आम्ही जेव्हा समाजामध्ये वावरतो अशा प्रकारच्या घटनांना आम्ही जेव्हा फेस करतो तेव्हा कुठेतरी आमचं मन दुखावलं जातं आणि कुठेतरी या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे म्हणून आम्ही एकत्र आहोत. त्या ज्या ज्या महायुतीतल्या ज्या कोणी महिला प्रतिनिधी आहेत कदाचित त्यांच्यावर पक्षातून दबाव असेल किंवा त्यांच्यासाठी लाडकी योजना महत्वाची असेल, लाडकी बहीण योजना महत्वाची असेल, सुरक्षित बहीण याची याच्यासाठी त्यांना काही महत्व नसेल, हा त्यांचा प्रश्न झाला. परंतु उरलेल्या या महिला या सामान्य कुटुंबातल्या आहेत. आम्ही काही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधित्व करतो म्हणून आम्ही या सगळ्या जणी या प्रकाराला आवाज फोडण्यासाठी आम्ही इथे सगळ्या जणी आलेलो आहे.
जसं की तुम्ही बोलले की आवाज उठवण्यासाठी, जे की लैंगिक अत्याचार आवाज उचलण्यासाठी, तर आपल्या माध्यमातून काही शाळांमध्ये वगैरे जाऊन समुपदेशन.
हम्म. जी. नक्कीच येणाऱ्या काळात या मोर्चानंतर आमचे वेगवेगळे कार्यक्रम ठरलेले आहेत. आमच्यासोबत काही शिक्षक आहेत, आमच्यासोबत काही वकील आहेत, आमच्यासोबत काही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम करणाऱ्या संस्था आणि महिला भगिनी आहेत. आम्ही येणाऱ्या काळात एक चांगला अजेंडा, एक चांगला प्रोग्राम राबवू. प्रत्येक शाळेमध्ये गुड टच बॅड टच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या याच्यातनं आम्ही शिक्षक असतील, विद्यार्थिनी असतील त्यांना आणि तरुण मुलांना सुद्धा आम्ही या प्रकारचं शिक्षण किंवा अवेअरनेस कॅम्प आयोजित करण्याचा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. फक्त आंदोलन करणं हा एवढाच आमचा मोटिव्ह नसून परंतु आंदोलन केल्यानंतर काहीतरी सबस्टिट्यूट तयार करणं किंवा त्याच्या माध्यमातून आपण शहरातून एक वेगळी मुवमेंट तयार करणं हा आमचा अजेंडा असेल.